नीरज कुठे आहे?
तेजस.
भूक लागली. 10 scon. चला, आता आपला लॉटमध्ये बर्थडे सेलिब्रेट करतोय. तो हा सगळा जो लॉट आहे ना, हा या महिन्यातला लॉट आहे. तर या सगळ्यांचा आपण एकत्र तुम्हाला सगळ्यांना आता इंडिव्हिज्युअल आहे, पण प्रत्येकाला आला औषध तीन तिथे आला. पण एक लक्षात ठेवा, याचा एक नियम आहे. आता तुम्ही जे सगळे इथे केक कापणार आहेत ना, त्यांना प्रत्येकाला आम्हाला पार्टी द्यायला लागेल. ओके? आणि सगळ्यांनी कॉन्ट्री काढून दिली तरी चालेल, पण ओली सुकी दोन्ही पार्टी पाहिजे. ठीक आहे. तर हॅपी बर्थडे टू you. हा, wish you very great future आणि all the best for future. हा, चला, wish you very happy birthday. ते तर आज आपल्याकडे जयेश सर आहेत, ते समजून सांगतील तुम्हाला. हा, साळुंखे नाही ना पण चलो. बर्थडे. हे आपल्या शेजारच्याला तुम्ही केक भरवा आणि बाकी आम्हाला ठेवा, जास्त घेऊ नका. तिथे जेवायला येतील त्यांना तिथे एक एक छोटा छोटा तुकडा द्यायचा. नंबरचा चेंज झाले, नंबरचा चेंज झाले ना, एकमेकाला संतोष कंप्लीट किया. अभी वो आगे का टारगेट मिस नहीं होना चाहिए. हाँ, श्रीकांत, चलो, हॅपी बर्थडे. त्या सेलिब्रेट आपण जो बर्थडे केला तेव्हा आपण एकत्र होतो सकाळी 6 वाजल्यापासून. एक लक्षात ठेवा, तेव्हा एकच गोष्ट नोटीस करण्यासारखी होती, तुम्ही आणि तुमच्या सगळे साईडचे कलिग, वेगवेगळ्या साईडची जी लोक होती, आदल्या दिवशी रात्रीपर्यंत कामं करून, मला वाटतं तुम्ही सुद्धा इथं स्लॅब भरलात, हातपाय धुतलेत आणि गाडीत बसलात, बरोबर आहे? अशा टाईपची प्रत्येक साईडची टीम आली होती. रात्रभर प्रवास केला. सकाळी 6 वाजता आपण जमायचं ठरवलं होतं, 7 वाजता आपला ग्रुप फोटो निघाला 950 लोकांचा. हे क्रेडिट आहे आपलं, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जो प्रोग्राम झालाय, सगळ्यात डिसिप्लिन काय होतं, कसं असतं बघा, जे आपण रक्तात भिनतंय ना, आपण स्कॉन म्हणतो ना, हे आपल्या रक्तात भिनतं. आपण 35 मिनिटात 1100 लोकांचा नाश्ता उरकला. That is credit. हे डिसिप्लिन आहे. म्हणजे जी सवय टायमात कंप्लीट करायची सवय आपल्याला पहिल्यापासूनच आहे. त्याच्यानंतर आपण 55 मिनिटात दुपारी 1200 लोकांचं जेवण उरकलं.
आणि वेळ कशाला लागला माहिती आहे का? जे एंटरटेनमेंटचा कार्यक्रम होता ना, नाच गाणं, त्याच्यासाठी वेळ लागला, कारण आपले सगळे येड्यासारखे नाचत होते. ओके. आणि त्याच्यानंतरची गाला पार्टी रात्री 9:15ला जी चालू झाली, ती दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजेपर्यंत होती. हे फक्त स्कॉनमध्ये होऊ शकतं. आणि त्याच्यानंतरची पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो. आपण भेटलो, आपण कंपनी समजून घेतली, आपण आपला एक वर्षभराचा जो ग्रुप फोटो काढला, आपण जेवणाची व्यवस्था तर आपण सगळं जे होतं की अनलिमिटेड प्रत्येक गोष्ट आपण होती. आपल्यामध्ये आपल्या 65 मुली आहेत आपल्याकडं. रात्री 2:30 वाजता जेव्हा मुली गेल्या त्यांना प्रत्येकांना आपण घरात सोडून आलेलं, ते कल्चर आहे आपल्याकडं. तुम्ही पाहिलं असेल की आपण जेव्हा नाश्त्याला गेलो किंवा जेवायला गेलो ते आपल्या मुलींनी जेवण घेतल्याशिवाय आपण कुणी ताटाला हात लावणार होता. ते कल्चर आहे आपलं. तर हे सगळं आपल्याला मेंटेन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण एंटरटेनचा कार्यक्रम केल्यानंतर जे होतं एंटरटेनमध्ये तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे की डेली सगळ्यांनी साईटवर साधारण 6 ते 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11 अशा टाईपचं प्रॅक्टिस केलं. आणि मला वाटतं महिन्याभरात तुम्हाला मी डिक्लेअर केलं होतं आधी, पहिले 8-10 दिवस तुमचे असेच गेले, काय करायचं काय नाही करायचं, काय करायचं काय नाही करायचं. आणि नंतर तुमचं ठरलं म्हणजे 20 दिवस तुम्हाला प्रॅक्टिसला भेटले, पण तुम्हाला सगळ्यांना फोटो शेअर केलेले आहेत, सगळ्यांना लिंक शेअर केलेले आहे. जर त्यातला प्रोग्राम पाहिलात तुम्ही, प्रत्येकाचा नाच असू दे, कुठचाही प्रोग्राम असू दे, शक्यतो आपण सगळे ग्रुपच ठेवलं होतं, कारण इंडिव्हिज्युअल करायला एवढा वेळच नाही आपल्याकडं, नाही तर आपली कंपनी नाटक कंपनी व्हायची, म्हणजे पुढचे 8 दिवस चाललाय, सप्ताह चाललाय काय, हां, आणि त्याच्यासाठी आपण फेमसच आहोत. सो त्यामुळे ग्रुप डान्स असल्यामुळे तुम्ही जर पाहिलं ना तर प्रोफेशनल लोकांना थोबाडीत मारतील एवढे चांगले परफॉर्मन्स तुमचे सगळ्यांचे होते. व्हेरी नाईस. बाकी प्रत्येक गोष्ट खाण्यापासून पिण्यापर्यंत कुठची गोष्ट असू दे आपल्याकडे अनलिमिटेड असतं, त्याचा तुम्ही सगळ्यांनी अनुभव घेतला. आणि हे सगळं केल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगतो की दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता साईटवर पोरं उभी होती. It is happen in SCON only. Okay, so हे सगळं झालं, आपण सगळं उत्साह वर्षभराची ताकद घेऊन निघालो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, परवाच्या दिवशी आम्ही 290 लोकांची मीटिंग घेतली होती, ज्याच्यामध्ये एस्पेशली 8, 18, 28 billing, planning engineers, new बिगिनिंगवाले असे जे होते. सो जे त्या मीटिंगमध्ये नव्हते आणि उरलेल्यांना ही उत्सुकता असेल की आम्ही त्याच्यात कधी येणार. ती मीटिंग 290 लोकांची नव्हती, ती मीटिंग 937 लोकांचीच होती.
फक्त कसं आहे की प्रत्येक जण प्रत्येकजण करायचं नाहीये, त्यामुळे यायचंय, पुढच्या यायचं, आपली खुर्ची रिकामी करायची आणि पाठच्या येण्याने ते ग्रॅब करायचं. That is our culture. त्यामुळे तुम्हाला प्रत्येकाला तो चान्स आहे. आता हे जे आहे की काही गोष्टी कंपनीचे इथिक्स, व्हॅल्यू आपल्याला पर्क्युलेट करायचे आहेत खाली, त्याच्यासाठी आपण प्रत्येकाला लीडर असतो. आज तुमच्या जर साईटवरचं तुम्ही म्हटलात, अविनाश सर असू दे, गुरलिंग सर असू दे, श्रीकांत सर असू दे, संदीप गिरासे साहेब असू दे, राजा सर असू दे आणि एंटायर टीम, हे सगळे लीडर आहेत आपले आणि आपण त्यांनी सांगितलेल्या कामावर करतोय आणि एवढं मोठं शिवधनुष्य आपण उचललेलं. सो ते तुम्हाला पर्क्युलेट करतील, ते तुमच्याशी बोलतील आणि त्याच्याप्रमाणे प्रत्येकाला चान्स आहे. आपल्या कंपनीमध्ये एक ग्रोथला चान्स असा आहे की ज्युनियर इंजिनियरचा माणूस डायरेक्टर बनू शकतो. याचं उदाहरण आज ॲडिशनल डायरेक्टर 20 जण कंपनीमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये डिपार्टमेंटमधले सुद्धा लोक आहेत आणि हा ग्रोथ पाथ आहे आपला आणि हे असंच होणार आहे. आता थांबायचं नाही, कारण तुम्हाला एक सांगू, या सगळ्या चेंजेस ज्या आहेत ह्या 1 एप्रिलपासून चालू झाल्या. कोरोनाने आपला वेळ खाल्ला, 2 वर्ष, 2.5 वर्ष, 3 वर्ष मी म्हणेन फायनान्शियली 3 वर्ष आपली करोनाने खाल्ली. करोना हा नाही म्हटला तरी आपल्या सगळ्यांसाठी, सगळ्या कंपनीसाठी ग्लोबल लेवल हा सेटबॅकच होता. पण आपण टिकलो कारण आपली तत्व, आपली उद्दिष्ट, आपली प्रत्येक गोष्ट एवढी ठाम आहेत आणि एवढी स्ट्रॉंग आहेत की आपण हललो नाही. आपण आपल्या कंपनीशिवाय दुसरा कधीच विचार केला नाही. जे लोक कंपनी सोडून बाहेर वेगळ्या वेगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंटला गेले किंवा काही गोष्टी केल्या, ते सगळे प्रॉब्लेममध्ये आले. हे आपल्याकडे कधीच होणार नाही, कारण आपल्याला सकाळी खाता पिता उठता बसता फक्त कंपनी दसकॉन, एकच अजेंडा, एकच झेंडा, काय? येस. सो त्यामुळे आपला हा झेंडा क्लिअर आहे, आपला सगळ्यांचा, छोट्यापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाचा झेंडा क्लिअर आहे. सो ह्या सगळ्या झेंड्याची जी काय ध्येय धोरण आहेत ती पुढचं आपण विजन 2030 काय होतं आपल्या मीटिंगचं टायटल, विजन 2000. तर 2030ला आपण प्रत्येकजण इंडिव्हिज्युअल लेवलला कुठं असणार आहे, आपली ऑर्गनायझेशन कुठं असणार आहे आणि आपल्याला काय काय साध्य करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमचे सिनियर, तुमची लोक तुम्हाला पर्क्युलेट करतील, सांगतीलच. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी तुमच्या सगळ्यांशी बोलेनच. सो now back to आता आपला प्रोजेक्ट. सो आपण हा प्रोजेक्ट म्हणजे शिवधनुष्यच होतं, 22 जानेवारीला चालू केलं. आज आपण जवळपास 7 महिने, 7.5 महिनेच कंप्लीट केलेले आहेत, बरोबर आहे. सो 7.5 महिन्यातला प्रोग्रेस हा डेफिनेटली तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे की आपण पावसाला सुद्धा न घाबरता, पावसाने आपल्याला एक्स्ट्रीम एजपर्यंत आपलं पाहिलं, मनोधैर्य पाहिलं, आपली हिंमत पाहिली, आपली ताकद पाहिली की किती त्रास द्यायचा, किती त्रास द्यायचा, तरी आपण डबकलो नाही. आणि ह्याही पावसात तुम्ही काम करून दाखवलं. पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं कौतुक.
पण एक लक्षात ठेवा, ज्याचा एंड चांगला सगळं चांगलं. त्यामुळे हा प्रोजेक्टचं शिवधनुष्य आपण जो वर्षभराचं घेतलेलं ते वर्षभरात कंप्लीट करायचं. आपल्याकडे 3 महिने, माझ्या हिशोबाने 3 दिवस, 3 महिने म्हटल्यावर 90 दिवस आहेत. 90 दिवस आणि 90 रात्री, माझ्या हिशोबाने 180. सो ह्याचं आपल्याला सोनं करायचं आहे आणि आपल्याला हा झेंडा लावायचा आहे. आणि हा लावणारा मी तुमच्या वतीने सांगतो, सगळ्यांच्या वतीने, जो का आपण रिव्ह्यू केलाय कालच्या 2 दिवसात येऊन रिव्ह्यू केलेला आपण, जो का आपण दिवस होता करतोय, हे गॅरंटेड आहे. तुम्हाला काय वाटतं? कंप्लीट का आपण करणार? गॅरंटेड करा. आता ह्याचं एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. परवाची तुम्ही बांगलादेश आणि इंडियाची मॅच पाहिली कसोटीची. बांगलादेश आणि इंडियाच्या मॅचमध्ये 2.5 दिवस एकही बॉल न टाकता वेस्ट गेला. 5 दिवसापैकी 2.5 दिवस वेस्ट गेला. पहिल्यांदा जेव्हा बांगलादेशने बॅटिंग चालू केली त्यांनी काही रन बनवले आणि त्याच्यानंतर जेव्हा मॅच चालू झाली त्यानंतर त्यांनी आपल्याला टार्गेट दिलं 233 समथिंग. ओके, सो हे मॅच आणि आपला प्रोजेक्ट एक्झॅक्ट एक्झाम्पल कसं आहे ते मी तुम्हाला सांगतो. ही परवाचीच गोष्ट आहे. सो त्यावेळेला त्यांनी 233चं टार्गेट दिलं. आपल्या टीमला 80 ओव्हर कमीत कमी बॉलरवाल्यांना मिळायला पाहिजे, म्हणजे दुसरा डाव गुंडाळता येतो बांगलादेशचा. आणि जर तेवढं जर त्यांना द्यायचं असेल तर आपल्याला आता त्यांनी जे दिलेलं 233चं टार्गेट आहे हे 45 ओव्हरमध्ये कंप्लीट करायला पाहिजे. आणि त्याच्या हिशोबाने जे रोहित शर्मा पहिला बॉल 6, दुसरा बॉल 6, आणि इथून जी सुरुवात झाली ना, ती कॅप्टनशिप ना जी डोक्यात असते ना आपल्या, की चेंज करायचं ना, चेंज असा ना तो पहिल्या क्षणापासून चेंज होत असतो. सो त्याच्यानंतर रोहित शर्माने यशस्वी जयस्वालने जी सुरुवात केली आणि कसोटी 20-20 सारखे खेळले म्हणून त्यांना ॲडिशनल 50-60 रनचं टार्गेट दिलं, आपला डाव डिक्लेअर केला, उरलेल्या ह्याच्यात त्यांना गुंडळलं आणि उरलेले सुद्धा जे रन होते ते 20-20 सारखे मारले. आणि या कसोटीमध्ये नॉर्मली कसोटीमध्ये ॲव्हरेज रेट किती असतो ह्याचे सगळे रेकॉर्ड मोडले. कमी बॉलात 50, कमी बॉलात 150, कमी बॉलात 200, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे या कसोटीने मोडले. आणि टीमची रोहित शर्मा, त्याचे बॅक एंडला असणाऱ्या मॅनेजमेंट, रोहित शर्मा, त्याची टीम, ह्या प्रत्येकाची एकच मानसिकता होती की जगात काही झालं तरी ही मॅच जिंकायची, आणि ती त्याने करून दाखवलं. आणि सेम पेजवर आपण इथे आपल्याला सुद्धा आता 20-20 आलेलीच आहे की एन नंबर ऑफ ॲक्टिव्हिटी आहेत, एन नंबर ऑफ एजन्सी आहेत, सगळ्यात ॲडिशनल सगळ्यात सगळ्यात जास्तीचा लेबर कन्स्टंट आता या असणार आहे, स्टाफ असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 20-20 सारखी मॅच जिंकायचे. आणि जगात नेपोलियन म्हणून गेला म्हणून नाही आहे, नथिंग is impossible असं असू शकत नाही, एव्हरीथिंग is possible आहे आणि हे आपण करून दाखवू. करेक्ट?
सो मित्रांनो, पण 30 दिवसामध्ये, ह्या 90 दिवसामध्ये, 90 दिवस आणि 90 रात्रीमध्ये आपल्याला परत 7.5 महिन्यात ज्या पद्धतीने आपण सेफ्टी केली, खूप सारे पावसामुळे अडथळे आले, त्याच्यातही थोडा त्रास झाला आपल्याला, बऱ्याचशा गोष्टी राहून गेल्या, काही गोष्टी आपण अर्धवट केल्या असतील, पण ह्याच्या पुढे त्याला चान्स नाही आहे, कारण एका एका ठिकाणी पाच पाच सहा सहा ॲक्टिव्हिटी जाणार, त्यामुळे सेफ्टी ही प्राईम मस्ट. आणि कोको कोलाच्या मॅनेजमेंटनी सगळ्या सेफ्टीची जबाबदारी माझ्यावर टाकली, त्यामुळे माझे तुम्हाला खाली कॅरी करायला लागेल. काल मी सेफ्टीवाल्यांची सुद्धा मीटिंग घेतली. त्यामुळे पुढच्या 3 महिन्यात आपल्याला जसं मागच्या 7.5 महिन्यात काम केलेलं तसंच काही घडून न देता आपल्याला सेफ्टीमध्ये काम करायचं आहे. पण सेफ्टी ही फक्त सेफ्टी इंजिनियरची जबाबदारी नाही, आपली सगळ्यांची आहे. त्याच्या हिशोबाने अलर्ट राहा, काम करा. टॉप मॅनेजमेंटची व्हिजिट आहे, मला वाटतं 18-19 तारखेच्या आसपास, 17-18 तारखेच्या आसपास आम्ही तुम्हाला सांगू. पण आत्तापासूनच त्याच्या पाठीमागं लागा. आपले टार्गेट प्रचंड आहे. आपण ह्या मंथ एंडला 1 रुपयाचं 1 स्क्वेअर फूट सुद्धा ट्रिमिक्स ठेवणार नाहोत प्रोडक्शन शॉपमध्ये आणि त्याच्या मेझिनिनमध्ये. हे आपलं टार्गेट आहे, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. प्लस बाहेरची जी युनिट आहे, ॲडमिन बिल्डिंग असेल, कॅन्टीन बिल्डिंग असेल, सिक्युरिटी बिल्डिंग असेल किंवा सगळ्या युटिलिटीज असतील, ह्या सगळ्यांना आपण आत्तापर्यंत तुम्ही काम जे केलं, मी काल जो राऊंड मारला त्याच्यामध्ये मी सांगितलं, I am very happy, I am very happy. तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे. पण आता पावसात असताना सुद्धा आपण तो जो स्पेस मेंटेन केला असेल, तो जो स्पीड मेंटेन केला असेल, तर आता मला नाही वाटत पाऊस येईल म्हणून. नॉर्मली हा अमावस्येनंतर थोडा पाऊस कमी होतो, आला तरी 72, काही घेणं देणं नाही. ओके, सो आपण त्याच इंटेन्शननी कामं करायचंय. आपल्याला हा झेंडा लावायचाच आहे आणि तो आपण लावणार आहोत. त्यामुळे परत एकदा सगळ्यांनी बोला, एकच अजेंडा, एकच झेंडा. All the best. Thank you very much.